चिंचाळे ते चिंचाळे केसरी एक भव्य असं मैदान पार पडते आणि त्यात सेमी पाच सेमी पाचमध्ये एक भव्य अशी गाडी पळाली, ती म्हणजे साई आणि ज्युनियर बलमाची. आणि आज आपल्यासोबत प्रसिद्ध गाडी मालक आहेत सचिन आप्पा वावरे. या आज खऱ्या अर्थानं आप्पा एक चांगली गाडी पळाली, चांगला सेमी होता एक, काय सांगाल आजचा आनंद?
आजचा आनंद आमच्या एक एक वर्ष झाला आम्ही साईला घेऊन आदत असताना घेतला होता, पण आजचा आनंद खरंच खूप मोठा आहे, कारण हा या मैदानाला पूर्ण महाराष्ट्रातनं सगळ्या पर प्रत्येकाचं लक्ष होतं आणि स पूर्ण टॉपच्या गाड्या सगळ्या आलेल्या आहे.
हां
ज्यावेळेस देव बकासूरची गाडी आमच्या सेमीत आले त्यावेळेस थोडीशी दागदुख वाटली काय, पण गाडी आमची मधून बी होती आणि एक कॉन्फिडन्स आत आतून होता की आपले गाडी एक नंबरला उतरणार.
नक्कीच. आणि हा किती महिन्याचा संघर्ष आहे तुमचा?
संघर्ष म्हणता येणार नाही याला, कारण एक वर्ष झालं आपण हे केलं, आपण साई घेतलाय त्याला, त्यातील दोन महिने फक्त आमचे सुरुवातीचे एक आम्ही ह्यात नवीन अनुभव होतो, आम्हाला अनुभव नव्हता. आम्हाला कोणी सांगितलं हा बैल चांगला आहे त्याला तीस हजार रुपये द्यायचं, आम्ही तीस द्यायचो, तिथं गटाला मार खायचो. दुसरा सांगायचं हे ते चाळीस द्या, तिथं गटाला मार खायचो. पण ज्यावेळेस आम्ही फलटणचे विजयभाऊ मदने यांच्याकडे नियोजन दिलं, तिथून कंटिन्यू आदतमध्ये जसं त्यांच्याकडे नियोजन दिलं तसं साईनं पूर्ण आदतमध्ये नाव केलेलं आहे आणि नंतर दुसऱ्यात बी नाव केलेलं आहे. आणि दुसरा संपूर्ण आता एकतीस ऑगस्ट एक वीस दिवसापूर्वी अठरा दिवसापूर्वी त्यांनी तिसरा दात लावला, म्हणजे आता चौथा चौसा झालेला आहे. चौथा झाल्यानंतर आपण पहिल्यांदा मैदानात, कारण पहिल्याच मोठ्या मैदानात चांगलं यश संपादन केलं आपल्या साईने.
आज पैरेकरी कोण होतं?
आज पैरेकरे आटपाडीचे रुपनवर म्हणून यांचा बलमा होता, ज्युनियर बलमा होता.
बलमा, ज्युनियर ज्युनियर बलमा. तुम्ही काय प- ब- पायरा करत असताना त्यांचं काय व्हिडिओ वगैरे पाहिलं?
आमचा पायरा खरं सांगायचं तुम्हाला तर आठ दिवसापूर्वी आठ दहा दिवसापूर्वी आमचा चोराडीच्या आदत मैदाना दुसऱ्या मैदानासाठी आजचा मैदान पायरा झालेला होता. पण खास उर्मिलाताईच्या प्रेमाखातर किंवा एक आमचं फॅमिली रिलेशन किंवा एका घरचं आपलं घरचं मैदान सोडून जर आपण बाहेर जाणं योग्य वाटलं नाही, त्यामुळं आम्ही रात्री नियोजन काल दुपारी अचानक नियोजन बदललं, काल दुपारी पावती टाकली आणि इथं पळवायचा आम्ही निर्णय घेतला.
आणि आज अं, काय सांगाल, कितव्या सीमेत पळाला तुम्ही?
आज पाच नंबर सेमीत पळालो.
आज आप्पा खऱ्या अर्थाने आपल्या गाडी ड्रायव्हर कोण होते?
आज ड्रायव्हर बालू ड्रायव्हर राजेवाडीचे होते.
आज ज्यावेळी सेमी पळून गाडी आली त्यावेळी मी स्वतःहून बघितलं की त्या ड्रायव्हरने दोन्ही नंदींना फ्लाइंग किसच दिला.
नाही नाही बालू ड्रायव्हर आमचे एक मऊचे मित्र आहे ते बनगर म्हणून, काय राहुल बनगर, त्यांच्याकडे कायम रा त्या ड्रायव्हरचं तोंडात त्यांचं नाव येत होतं, तर त्यांनी कायम आम्हाला सांगितलेलं की बालू ड्रायव्हर एक नंबर बालू ड्रायव्हर.
त्यावेळेस का? हां बर
आज खरं आम्हाला बालू ड्रायव्हरला बसवायचो, पण काहीतरी त्यांची अडचण आल्यामुळं आम्ही बालू ड्रायव्हरला बसवलं.
आप्पा, नेहमी कु- तुमचा गुलाल होत असतो. तुम्ही अं, ह्याच्या मैदानामध्ये, हिंगणगावच्या मैदानामध्ये पण एक नंबर केला. अं, तिथल्या ग्रामदेवतेचा आशीर्वाद लागला का तुम्हाला?
नाही, आपण त्या ग्राम प्रत्येक ग्राम आता येताना बी आम्हाला खरसुंडीचा आ- आशीर्वाद लाभलेला आहे. खरसुंडी देवात मी येताना सिद्धनाथाचा आमचं कुलदैवत आहे. मी येताना मी खरसुंडीच्या अं, मंदिरात जाऊन आलो आणि सिद्धनाथ आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे आपल्याला आज देवबकासूरचा बी आजच्या सेमीत आम्हाला आशीर्वाद आहे त्यांचाही, आणि प्रत्येक नंदींचा आशीर्वाद, प्रत्येक माझी जी मित्र कंपनी जवळची प्रत्येकाचं. आज बरेच जण म्हणते ते की अं, बैलगाडी क्षेत्रात बऱ्याच खोड्या असते, त्या पैऱ्याला असं होतं तसं होतं. मी सामान्य पहिल्या पायऱ्यात पळून जसं आदत खोंड होतं पहिलं दोन म- मैदान सोडून कंटिन्यू आम्ही गुलालात राहिलेलो आहे.
आणि आप्पा, तुम्ही सांगितलं की तुमचं कुलदैवत आहे अं, चडसुंडीचा सिद्धनाथ, खरंच पावला आणि त्याच्या ह्या पांढरीमध्ये म्हणजे त्याचीच ही वेशेगावची आणि ही फाटी सुद्धा अं, त्याचीच आहे, त्याच्याच नावाने ओळखली जाते देवाच्या नावाने.
हो हा
तर काय अजून कसा आनंद आहे? घरच्यांचा फोन वगैरे आले की नाही?
आले ना, सगळ्यांचे फोन आले. भाऊ तर आमचे इथंच आहेत बंधुराज.
बरं बरं त्यांच्या चेहऱ्यावरती खूप आनंद आहे. आणि आपा आपा एक दुसरा एक असा एक अ, प्रश्न की अ, इथून मागं तुम्ही मोठे आयोजक पण आहात.
नाही, आनंद आज सगळ्यालाच होणार आहे. हा
एकसष्ट फाट्याचं द- देशमुख पट्ट्याचं मैदान तुम्ही आयोजित करता, सलग एक चौथं वर्ष तुमचं आता येणार. तर अ, नेहमी तुमच्या बाईट झाल्या, हे झाल्या, पण आज ज्या पद्धतीने सोशल मीडियाचे युट्यूबर तुमच्याकडे धावत आले आणि सगळ्यांनीच माईक लावले, काय?
नाही, आज सगळ्यांनी आज फक्त काय झालं, देवबकासूर आमच्या सेमीमध्ये असल्यामुळं आज सगळेच युट्यूबर, मी कुणाला फोन करायचे ते प्रत्येक जण इथं अं, आपल्या साईच्या बरोबर सगळेच इथं आले. आज पाठीमागे बी आणखी दोघं तिघं आहेत, मला वाटतं गुरव एक आहेत पाठीमागे, दोघं तिघं युट्यूबर आहे ती. आणि ह्या युट्यूबवरनं साई उजेडात आणलेला अगोदर बी, अजून ज्यांना माहीत नाही त्यांना बी आज बऱ्याच जणांना माहिती झाली आता सगळ्यांनाच.
हा एवढा इतक्या एक वर्षभराचा प्रवास केला होता, ह्या क्षणासाठी केला होता.
अ, वर्षप्रवास वर्षभरा या प्रवासासाठी कधीच आपल्याला साई नाराज केला नाही. फक्त एकच आहे की साई आज मी मला वाटतं की अंधारात आहे. मला बाहेरचे काय काय जण सांगते की नाही साईचं बाहेर नाव भरपूर आहे, पण माझं मन सांगतं की अजूनही अंधारात आहे. अजूनही आपलं आता एखाद्या मुलाखत द्यायला गेलं तर अ, साईचं अ, नाव घेतलं जात नाही. आता थोडक्यात तुषार धुमाळ आज टॉपचे अ, दहा पैरे कोणाचे, टॉपचे कोण नंदी येणार, त्या साईचं नाव आज ताब्यात घेतलं जात नाही. ह्याची मला खंत वाटते. का खंत वाटते की आज मी तेरा तेरा ऑगस्टला आज एक नंबर झाला आमचा आणि गणाभाऊचा काय, पण तरी कुठं जरी गेलं आज टॉपचे नंदी कोण, त्यात साईचं कधीही नाव आज ताब्यात आलेलं नाही. त्याचीच खंत वाटते, कारण आपण कंटिन्यू गुलालात राहतो या, तरी खंत वाटते तेवढी.
आपा,
फक्त एक सामान्य पायऱ्यात मी पळतो एवढं मी सांगतो.
तुमची एक सर्वसामान्यांची बैलगाडी मालकाच्या मनातली खंत आहे, म्हणजे जे अं, घरी बसून करतात बाबा हा हे अनफेस.
हा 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 बरोबर आहे. जे घरी बसून जे युट्यूबर जे आहेत त्यांनी प्रत्येक टॉपचे दहा बैल ह्या चिंचाळे मैदानात कोण येणार, एकसष्ट फाटा मैदानात कोण येणार, वडकी मैदानात पुसेगावमध्ये कोणता येणार. आज साई आदत असल्यापासून की दुसऱ्यात बी आणि आता चौसा झाला तरी साई कंटिन्यू गुलालात आहे. पण आज ताकद साई कधी येत नाही, ही कधी यांचं नाव येत नाही साई या मैदानात असेल म्हणून. ह्या गोष्टीची फक्त खंत का वाटते की आपण एक नंबर कमीत कमी माझं एक वर्षात पंधरा एक नंबर झाले असेल, दोन नंबर झाला, चार नंबर, महिन्यातून कमीत कमी एक दोन गुलाल तर कंटिन्यू साईज आहेत, तरी पण साई उजेडात काही नाही, हे आम्हाला वाईट वाटतं.
आणि पण ते कुठेतरी जाणवलं असेल त्याला.
हो बरोबर आहे, आज त्याला जाणवल्यामुळेच आज आम्हाला एवढ्या मोठ्या मैदानात आम्हाला गुलाल दिला.
दोघं एकत्र कधी दिसतील पळताना बकासूर आणि साई?
बकासूर आणि साई आमचे मित्र राहुल गोरे त्यांचा मला रात्री फोन आलेला होता की फक्त आपण तारीख फायनल करू आणि त्या दिवशी आपला साई आणि बकासूर पळणार आहे, आणि त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे आणि त्यांचे आणि मामांचे संबंध चांगले आहे, ते त्यांचं बोलणंही झालेलं आहे. फक्त आता आमची एवढीच इच्छा आहे की फक्त बकासूर संघ पळायची आणि नक्की लवकर दिसेल, एक महिन्याच्या तुम्हाला दिसणारच.
आप्पा तुमच्या पाठीमागे खूप खूप व्याप असतात, ह्या व्यापातनं वेळ कसा काढता?
तुम्हाला खरं सांगू, मला ह्याचं कसलाच नाद नव्हता, खरं सांगतो. आमचे बंधू महेश, पलविंदर देशमुख, बापूराव ह्या तिघांनी माया परस्पर व्यवहार करून मला एक चार ते पाच महिने झालं तरी मला माहीत नव्हतं की साई आपण घेतला. या गुलालात राहायला लागल्यानंतर नक्की खरं विचारलं त्यांना की हा खरंच आपण घेतला आहे का नेमकं चाललंय काय, हे सांगितलं आपण घेतलेला आहे काय, म्हणजे हे असं काय नाही म्हणले घेतलेला आहे. मग तरीसुद्धा सेमी फायनलला जरी पात्र गाडी झाली तरी मी मैदानावर कधी येत नव्हतो. पण या तीन चार महिन्यात मला जे एक आवड निर्माण झाली, साईला रोज सकाळी उठलं की गोंजारणं, त्याच्याजवळ जाणं बसणं, उठलं की त्यापर्यंत जातो मी.
मित्रांनो, बैलगाडी मालकाने आपल्या मनातली व्यथा व्यक्त केलेली आणि आप्पा सगळ्या कमेंट वाचतात, त्याच्यामुळे ही मुलाखत पाहणाऱ्यांनी सगळ्यांनी आप्पांना प्रोत्साहन करा आणि साईला प्रोत्साहन करा कमेंटच्या माध्यमातून. आज जी गाडी कोणी चालवली?
गाडी आज बालू ड्रायव्हर राजवाडे,
बरं, कशी काय जॉकी कसे?
जॉकी एक नंबर आहे ते, जॉकी चांगले आहेत, काय अडचण नाही.
आप्पा, आता ज्या पद्धतीने तुम्ही याच्या आधी पण म्हटला की आजपर्यंत साई जेव्हा जेव्हा पळाला तेव्हा तो कधीच टॉपच्या पायऱ्यात पळाला नाही.
नाही पळाला.
आपले दोन तीन नंबरचे नंदी घेऊनच त्यांना गुलाल गेलेत, काय सांगाल?
हो हो, मग तेच काय होतं माहीत आहे का, आज आपण टॉपवाल्याला जर फोन केला तर आपण कंटिन्यू बोलायला, आपण त्यांना व्हिडिओ जरी पाठवलं तर त्यांचा विश्वास तरी सुद्धा बसत नाही. हा कधीच नंदी म्हणजे काय त्यांचा तर होतंय मला माहीत नाही काय, पण पायऱ्याला कधीच कोण होय म्हणलं नाही. आणि जसं आपण नंदी ज्यावेळेस साई घेतला दोन महिने आपण वायदी दिली, पण ज्यावेळेस गुलाल चालू झाला तिथून आज तागात आपल्याला वायदी द्यायचा कधी संबंध आलेला नाही आणि वायदी इथून पुढे देणार नाही कोणाला. काय
आप्पा, आज अं, तुमच्या मोठ्या भगिनींचं अं, मैदान होते, त्यांच्या गावात होते, उर्मिलाताईंच्या नाव अं, गावामध्ये चिंचाळे केसरी मैदान होते, तर काय काय भावना काय तुमची, एका महिला bailgada मालकिनीने एवढं मोठं नियोजन केलं?
आज ताईंसारखं जर नियोजन करायचं म्हणजे एका भगिनीने कुठेही सोपं नाही, कोणतीही महिला भगिनी असू दे, बैलगाडी क्षेत्र असं आहे की नियोजन करायला सोपं नाही. मी स्वतः आयोजक आहे, दरवर्षी मी दोन वेळा मैदान घेतो, पण मैदान घ्यायचं एवढं सोपं नाही. पण ताईंचं मला जसं मैदानाची जाहिरात पडली तसं कंटिन्यू फोन आहे, आपा ही कसं करायचं, आपा ती कसं करायचं, आपा इथं नियोजन कसं लावायचं, काय करायचं. मग आपण मैदान ताईंचं कॅन्सल झालं होतं लंपीमुळं. मग आपण जो चोरड्याला पायरा केलेला होता आठ दहा दिवसापूर्वी, ताईचं मैदान पडल्यानंतर मलाच कळलं नाही की चोरड्याला पळायचं का आदतला पळायचं. पैसा दुसऱ्याला, मग पायरा तर दुसऱ्याचा केलेला होता, दुसऱ्या मैदानात चोरड्याला, मग आता करायचं काय काय. मग काल दुपारपर्यंत असं संभ्रमात होतो. काल दुपारी मी पावत्या टाकल्या आणि फायनल निर्णय घेतला की आपण चिंचाळ्या मैदानाला पळायचं म्हणून.
आणि मगाशी तुम्ही वायदीचा पण विषय घेतला होता, तर आतापर्यंत तुम्ही किती खर्च केला असेल ह्या?
आम्ही कमीत कमी पाच लाख रुपये वायद्याला बंधुराज न दिलेत ना आमच्या.
बघा मित्रांनो, बघू शकता एक नंदी पाळण्यासाठी.
पाच लाख ते सुरुवाती दोन महिने, पहिले दोन महिने ज्यावेळेस आपण आनंदी घेतला पहिले दोन महिन्यात नाही दिले. ज्यावेळेस गुलाल चालू झाला, आदत बी आदतमध्ये साईनं भरपूर नाव केलेलं आहे, दुसऱ्यात बी नाव केलेलं आहे, आणि आता ज्यावेळेस चौसा दात लावला त्यावेळेस बी ते ना नाव केलेलंच आहे.
आप्पा, तुमच्या चेहऱ्यावरचा खूप आनंद दिसतोय. असंच कायम गुलालात राहा आणि लवकरच ती जोडी आम्हाला पळताना एकत्र दिसू द्या.
शंभर टक्के एक महिन्याच्या आत दिसणार तुम्हाला सांगतो. आणि आता तुम्ही राहुल गोरे इथं आले, भेट झाली तर तुम्ही सांगा ती तारीख तुम्हाला देतील.
बरं, चालतंय. धन्यवाद दादा.